लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत. मनसेने देखील आपली ताकद वाढवण्यासाठी कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रात गटाध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. त्यामुळे मनसे देखील आता निवडणुकांसाठी तयार होत असल्याचं दिसून येतंय. लोकसभा ट्रेलर आहे, खरा पिक्चर विधानसभेला दिसेल असं म्हणत पक्षप्रमुखांचा आदेश आल्यास कल्याण लोकसभा निवडणूक लढण्यास देखील तयार असल्याचे संकेत आमदार राजू पाटील यांनी दिलेत. कल्याण लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारांची घोषणा झाली. मात्र यामध्ये मनसेची भूमिका अद्याप स्पष्टपणे समोर आलेली नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याने मनसे महायुतीत जाणार असल्याच्या चर्चा होत होत्या. मात्र अद्याप मनसेने आपली भूमिका स्पष्ट न केल्याने मनसे कल्याण लोकसभेत कोणाला मदत करणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यातच कल्याण लोकसभेबाबत मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांनी केलेलं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरलाय. कारण ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्यांना आम्ही मदत करणार नाही अशी भावना व्यक्त करत राजू पाटील यांनी ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली.
पक्षप्रवेश हे टप्प्याटप्प्यात होतच असतात आमचे, छोटेखानी ठिकठिकाणी शाखा लेवलला पण होत असतात. आज जे नियुक्तीपत्र दिले ते मागे तुम्ही बघितलं असेल की badlapur, उल्हासनगर या दोन शहराच्या कार्यकर्ते बरखास्त केले होते. त्यानंतर त्यांच्या वरचे पदाधिकारी नेमले होते, खाली विभाग अध्यक्ष वगैरे दिले नव्हते. तर आज उल्हासनगर शहराच्या नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. मान्य राजसाहेबांनी ते सही करून दिलेले आहेत. खरं तर मान्य राजसाहेबांची इच्छा होती की तिकडे शिवतीर्थावर जायचं, परंतु गडबडीत आम्ही त्यांना विनंती केली, त्यामुळे इथे सर्व नियुक्तीपत्र देण्यात आली. खास करून कल्याण ग्रामीण विधानसभेत गटाध्यक्ष लेवलपर्यंत आम्ही नियुक्ती आमचे झालेले आहे. जवळजवळ 600च्या वर आमचे इथे पदाधिकारी नियुक्त आहेत. त्याची काही लोकांची पदं द्यायची होती, ती पण आज दिली. म्हणजे आम्ही एक परवाच्या सभेसाठी, मेळाव्यासाठी एक रॅली काढली होती. कल्याण पूर्वेला काढलेली, डोंबिवली शहरातनं काढलेली, इथे कल्याण ग्रामीण मतदारसंघात एक माहोल बनवण्यासाठी काढलेली, तिची सांगता इतिहास झाली. आणि एकंदरीतच सर्वांचा उत्साह तुम्ही पाहिला असेल की आमचे कार्यकर्ते कसे जोमात आहेत परवाच्या मेळाव्यासाठी. आगामी मान्य राजसाहेबांचे काय आदेश येतात त्यासाठी सगळी तयार आहे. नाही नाही नाही, आम्ही बघा आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे. मान्य राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही. परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही. आमच्या भावना मान्य राजसाहेबांना आम्ही पोहोचू. परंतु हा झाला पुढचा विषय. शेवटी आमच्या भावना काय आहेत त्यापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय आहे ते आम्हाला महत्त्वाचं. कसं आहे माहिती आहे का, ही लोकं एकत्र लढलेले आहेत, आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना, आणि हा त्यांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर या भविष्यात घडणार, पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय. नाही नाही, तयारी आमची नेहमीच असते. 2019चा तुम्ही आमचा कल्याण ग्रामीणचा अनुभव बघाल तर मान्य राजसाहेबांनी एक जेमतेम 30 दिवस आधी आम्हाला सांगितलं की लढायची. त्याच्या आधी आम्ही निवडणुका लढणार नव्हतो. तुम्हाला आठवत असेल की EVMवरनं पण काही आमच्या प्रेस वगैरे झाल्या होत्या काही पक्षाच्या नेत्यांसोबत. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, सैनिकांनी नेहमी तयार असायलाच पाहिजे. मी स्वतःही लोकसभा 2014 लढलेलो आहे, त्यामुळे इथली या लोकसभा क्षेत्राची बांधणी कशी आहे, दाटणी कशी आहे, सगळं आम्हाला नॉलेज आहे. त्यामुळे असं नको व्हायला की माननीय राजसाहेबांनी परवा आदेश दिला आणि आम्ही तयार नाही, तर असं कधी होणार नाही. आम्ही यावेळेस पण इथे समजा आदेश दिला माननीय राजसाहेबांनी तर आम्ही तयार आहोत.
मात्र तरीही आमचे पक्षप्रमुख राज ठाकरे गुढीपाडव्याच्या सभेत जो आदेश देतील तो आमच्यासाठी महत्त्वाचा असेल, अशी प्रतिक्रिया आमदार राजू पाटील यांनी दिली. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मनसे कोणत्या राजकीय पक्षासोबत असणार हे गुढीपाडव्याच्या मेळाव्यात स्पष्ट होण्याची शक्यता आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Kalyan. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.